दारू म्हटलं की भले भले लोक ही व्यसनाच्या आहारी जातात. दारू म्हणजे लोकांसाठी जन्नत, स्वर्गसुख आहे. त्यात न्यू इयर, गटारी म्हणजे नुसती दारू आणि कल्ला. दारू पिणं हे लोकांसाठी एक कल्चरच झालंय असं म्हणायला हरकत नाही. सध्या दारू पिणं ही संस्कृतीच झाली आहे. दारूशिवाय कोणताच सक्सेस सेलिब्रेट झाला असं वाटत नाही. पण हीच दारू एखाद्या देवाला नैवेद्य म्हणून चढवली गेल्यावर तुमची तळपायाची आग मस्तकातच जाईल. पण भारतात एक असं मंदिर आहे जिथे चक्क देवाला दारू भोग म्हणून चढवली जाते, ते म्हणजे उज्जैनचं kalbhairav mandir. इथे अनेक भाविक हातात दारूच्या बाटल्या घेऊन रांगेत दर्शनासाठी उभे असतात. पण या देवाला दारू का चढवली जाते, त्याचं कारण काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. मध्य प्रदेशातील प्रसिद्ध kalbhairav mandir हे ujjain शहरात शिप्रा नदीच्या काठावर आहे, ज्याला दरवर्षी लाखो भाविक भेट देतात. हे मंदिर ज्या ठिकाणी आहे ते भैरवगड म्हणूनही ओळखलं जातं. भगवान शिवाची अनेक रूपं जगप्रसिद्ध आहेत. त्यातील बारा ज्योतिर्लिंगांविषयी अनेक आख्यायिका देखील प्रसिद्ध आहेत. यापैकीच एक ज्योतिर्लिंग म्हणजे महाकालेश्वर आणि त्या महाकालेश्वरचं आणि उज्जैनचं रक्षण करणारा कालभैरव. या कालभैरवाची पूजा देखील तांत्रिक पद्धतीने केली जाते. कालभैरव हा शिवाचा रुद्र अवतार मानला जातो. कालभैरवाचे देखील आठ प्रकार आहेत, ज्याला अष्टभैरव म्हणून ओळखलं जातं. असिथंगा, चंदा, कपाल, उन्मत्ता, भीषण, रुरु, संहारा भैरवर. त्यातही कालभैरवाचे महत्त्वाचे रूप आहे, ज्याला स्वर्ण आकर्षण भैरव म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक धर्मात कोणत्या ना कोणत्या देवत्वाला मानलं जातं. तसंच हिंदू धर्मात बाबा भैरवाला खूप महत्त्व आहे. हे तंत्रमंत्राचे स्वामी म्हणूनही ओळखले जातात. त्याला वामपंथी तांत्रिक मंदिर असंही म्हणतात. स्कंद पुराणात ujjain मधलं हे कालभैरवाचं मंदिर हे भद्रसेन नावाच्या राजाने बांधलं असा उल्लेख आहे. kalbhairav mandir शेकडो वर्षांपासून सखोल आध्यात्मिक पद्धतींशी संबंधित आहे. कपालिक आणि अघोरी पंथांचे प्रमुख म्हणून केंद्र असलेल्या उज्जैनने या परंपरांचा एक भाग म्हणून कालभैरवाला मद्य अर्पण करण्याचा विधी जपलाय. कालभैरव मंदिरातील दैवी विधींमध्ये मद्य अर्पण करण्याच्या परंपरेचा आध्यात्मिक अर्थ आहे. हे एखाद्याचा अहंकार, अज्ञान आणि वाईट सवयींना परमात्म्याला समर्पण करण्याचं प्रतीक आहे. alcohol किंवा सुरा हे शस्त्र शक्तिशाली ऊर्जेचं प्रतिनिधित्व करतं, जे देऊ केल्यावर नकारात्मक गुणांचा त्याग करण्याची आणि आध्यात्मिक वाढ स्वीकारण्याची भक्तांची इच्छा दर्शवतं. ही कृती पदार्थाबद्दल नाही, तर आंतरिक दुर्गुण सोडणं आणि परिवर्तन शोधणं याबद्दल आहे. या मंदिराबाबत एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे मराठ्यांच्या काळात मुघलांनी भारतावर हल्ले करण्यास सुरुवात केली. मुघल आक्रमकांनी पश्चिमेपासून उत्तर भारतापर्यंत खूप रक्तपात घडवला.
परंतु मराठ्यांनी पराभूत होऊनही हार न मानता लढा चालू ठेवला आणि त्यांच्या हातून अनेक राज्ये हिसकावून घेतली. त्यावेळी अनेक मंदिरं उद्ध्वस्त झाली खरी, पण कालभैरव मंदिराला ते शोधू शकले नाही. या ऐतिहासिक घडामोडीत असंही म्हटलं जातं की पानिपतच्या तिसऱ्या युद्धापूर्वी महादजी शिंदे हे भैरव मंदिरात गेले व त्यांनी आपली पगडी भैरव बाबांना दिली आणि विजयानंतर मंदिराचे पुनरुज्जीवन करण्याची शपथ घेतली. आजही उज्जैनमधील कालभैरव मंदिरात देवाला प्रसाद म्हणून भाविक दारूच अर्पण करतात. लोक दारू देतात, पण ही दारू स्वतः पिऊ शकत नाहीत. या ठिकाणी पूजेच्या सामानाबरोबरच दारूचीही विक्री केली जाते व मंदिरात दररोज सुमारे दोन हजार दारूच्या बाटल्या अर्पण केल्या जातात. उज्जैनमध्ये दारूबंदी जरी असली तरी सरकारनं केवळ या मंदिराच्या परिसरात दारू विक्रीसाठी मान्यता दिली आहे. पाहायलाच गेलं तर अनेक तांत्रिक देवतांना दारू आणि मांस नैवेद्य म्हणून चढवला जातो. बंगालमध्ये दुर्गा पूजाच्या दिवशी काली मातेला दारू आणि मासे हा भोग दिला जातो. तसेच तांत्रिक मार्गात बळी प्रथा देखील आहे. या मंदिरात एक चमत्कारिक गोष्ट पाहायला मिळते आणि याच्या अनेक व्हिडिओ देखील व्हायरल झाल्या होत्या. ती म्हणजे कालभैरवाला भाविक मोठ्या भक्तिभावानं दारू पाजतात. या कालभैरवाच्या मंदिरात दारू हाच देवाचा प्रसाद आहे. भाविक ही दारू पुजाऱ्याला देतात. पुजारी ती दारू एका पसरट ताटात घेऊन ते ताट त्या देवाच्या मुखाशी नेतात आणि अचानक ही दारू नाहीशी होते. हा चमत्कार अनेक वर्षांपासून चालत आला आहे. अनेक जण या प्रकाराला पुजाऱ्याची हातचलाखी देखील म्हणतात. पण तरीही हा प्रकार याची देही याची डोळा पाहून सुद्धा अनेकांचा यावर विश्वास बसत नाही. पण तरीही ती दारू कोण पितो, कुठे जाते ही दारू, याचं उत्तर आज तागायत सापडलेलं नाही. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.